नरखेड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस. नरखेड शहराच्या सर्वांगीण विकासाकरिता भारतीय जनता पार्टीकडून अध्यक्षपदाचे उमेदवार श्री मनोजभाऊ कोरडे हे आहेत. तर दहा प्रभागातून कोणते वीस उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत ते आपण पाहूया. प्रभाग क्रमांक एकमधून अ गटात सौ अनिता बारमासे, तर ब गटातून श्री राजेंद्र बालपांडे. प्रभाग क्रमांक दोन अ गटातून श्री सुधाकर काळे, तर ब गटातून सौ सुवर्णा वसुले. प्रभाग क्रमांक तीन अ गटातून रोहिणी कळंबे, तर ब गटातून श्री राजेश क्षीरसागर. प्रभाग क्रमांक चार अ गटातून श्री गुलाबराव टेकाम, तर ब गटातून सौ छाया खुरसंगे. प्रभाग क्रमांक पाच अ गटातून सौ ललिता सोमकुवर, तर ब गटातून श्री सतीश टेकाडे. प्रभाग क्रमांक सहा अ गटातून नितीन ढोमने, तर ब गटातून सौ हर्षलता रेवतकर. प्रभाग क्रमांक सात अ गटातून सौ वर्षा बनकर, तर ब गटातून श्री प्रकाश बालपांडे. प्रभाग क्रमांक आठ अ गटातून अजय सोमकुवर, तर ब गटातून अर्शिया राजू शेख. प्रभाग क्रमांक नऊ अ गटातून सौ पूजा बागडे, तर ब गटातून श्री संजय कांबळे. प्रभाग क्रमांक दहा अ गटातून कुमारी दीपाली सलामे, तर ब गटातून सौ कविता शेंद्रे. माफ करा, काही उमेदवारांच्या फोटो मिळाल्या नाही. तर भाजप पक्षाकडून कोण कोण उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत हे आपण पाहिले. भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये दुसऱ्या पॅनलच्या कोणते कोणते उमेदवार दुसऱ्या पॅनलकडून उभे आहेत ते सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. निवडणुकीच्या घडामोडी तुम्हाला नक्की या चॅनलला पाहायला मिळेल. धन्यवाद.